ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विरोध होता म्हणून मी म्हणलं मी तुम्हाला पैसे देणार नाही. 4 वर्षानंतर मागचे काहीतरी आरोप घालून वेगवेगळ्या ज्या ज्या आरोपाला काही कोर्टातली काडीची किंमत नाही असे आरोप घालून माझे मानसिक खर्चन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हे प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. आणि म्हणून आमचा लढा त्याच्या प्रकृती विरुद्ध आहे, त्याच्या विरुद्ध आमचा लढा नाही. तो एक व्यक्ती म्हणून आमच्या विरोध नाही, त्याने केलेली ती प्रवृत्ती ही सगळ्यात वाईट. रावणाला आपण म्हणतो रावणाची वाईट वृत्ती आहे. रावणाने सीतामाईला अपहरण केलं आणि त्याला लटकून दिलं. तरी मी म्हणतो, जाणीवपूर्वक म्हणतो, रावण किती बी वाईट असला तर याच्यापेक्षा कमी वाईट नाही असं आपण बघतो. अत्यंत गलिच्छ प्रकारची गोष्ट प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला कळाली. अत्यंत हीन दर्जा संपवावंच लागतं. आणि म्हणून अशा सारख्या नीच नालायक माणसाला ताबडतोब संपवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि मग या सगळ्या मानसिकतेचा वापर करून ते हळूहळू त्या व्यक्तींवर अप्रत्यक्षरित्या दबाव आणण्याचा प्रयत्न आणि मग त्याला मेमोबाजी, वेगवेगळ्या प्रकारचे माणूस कामात ताणतणाव झालेले छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये ते केसेस फक्त आर्थिक दुबळे असल्यामुळेच ते लोक हरलेले, न्यायालयाच्या बाबतीत ते लोक हरलेले नाही. कारण तो न्याय त्याला काय वाटतं की कायदा म्हणजे मी, कायदा माझ्या खिशात आहे, लाखो रुपये माझ्याकडे आहेत, मी वाटेल ते करू शकतो, वाटेल तेवढा कायदा विकत घेऊ शकतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न दाद पाहण्यासाठी आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उभा राहिला. आणि एक प्रकारच्या संघर्षाला सुरुवात आज करायची. सुरुवातीला किती माणसं असते त्याला महत्व नसते, सुरुवातीला किती माणसं असतात याला महत्व नसतं, फक्त कारवा चालू करणं महत्वाचं आहे. ते कारवा चालू झाल्यानंतर एक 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 माणूस त्याला जोडत जातो आणि मग ते आंदोलन होत असतं. आणि असं निश्चितच आज जे आपण सुरू केलेले ते एक दिवशी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू, ज्या कोणा गुन्हेगाराला शिक्षा होणार आहे त्याला निश्चित मिळेल. तत्पूर्वी मी एक 5 मिनिटं माझा परिचय करून देतो. मी प्राध्यापक सुनील विष्णू मगर, गेली 32 वर्षे छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये शिक्षकाचे काम करत आहे. मागील 25 वर्षे माझे मामा आणि प्रभाकर सुरवसे माझे सासरे, मामा प्लस सासरे हे गेले 25 वर्ष मराठा समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष होते आणि त्यांना पाडूनच आता जे विद्यमान अध्यक्ष झालेले, म्हणजे गेले 30 वर्ष झाले हे आता अध्यक्ष आहेत.
गेल्या 92 पर्यंत मराठा समाज सेवा मंडळामध्ये एकही पैशाची देणगी घेतली जात नव्हती. कामाला लावताना एकही रुपया कोणाचा घेतला जात नव्हता. त्या काळचे तेवढे संचालक मंडळ एवढ्या महत्वाचे उदात्त महत्वाचे. परंतु 93-94 दरम्यान आता जे स्वतःला तथाकथित अध्यक्ष समजतात ते अध्यक्ष जेव्हा संस्थेवर आले तर त्यांनी त्यांचा नवा पाहिला, वेगवेगळ्या गोष्टी सुरू केल्या. जोपर्यंत प्रभाकर सुरोशी जिवंत होते ते 2009 पर्यंत, तोपर्यंत त्याचं धाडस झालं नाही वेगवेगळं काम करायचं. पण जेव्हा ते मृत्यू पावले आणि जेव्हा जुने सभासद हळूहळू कमी होत गेले तेव्हा त्यांची शक्ती वर डोके काढू लागले आणि हळूहळू मागच्या काळामध्ये त्यांनी संस्था म्हणजे मी आणि मी म्हणजे संस्था अशा प्रकारचं वागणं त्याचं सुरू झालं आणि त्यामुळं अनेक वेळा वेगवेगळे संघर्ष लोकांना करावा ते झालं. त्याच्यानंतर आता मी रिटायर होऊन किमान 4 वर्ष झाले. कुठल्याही सरकारी नोकराला 4 वर्षानंतर सरकार तुम्हाला विचारतं का हो की तू काम केला का नाही, तू आम्हाला पैसे दे, असं कुठल्या तरी कायद्यामध्ये आहे का? तर 4 वर्षांनी त्याने मला 2 पत्र दिले. काय दिले? तुम्ही तुमच्या काळामध्ये काही काम केलं नाही आणि तुम्ही जाताना पैसे देत नाही तर तुम्हाला संस्था निधी म्हणून 2 लाख रुपये. मी म्हणलं मी देणार नाही. संस्थेला देणगी देण्याला माझा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने देणगी वसूल केली जाते आणि ज्या पद्धतीने ते वागतात त्याला माझा विरोध होता. म्हणून मी म्हणलं मी तुम्हाला पैसे देणार नाही. 4 वर्षानंतर मागचे काहीतरी आरोप घालून वेगवेगळ्या ज्या ज्या आरोपाला काही कोर्टातली काडीची किंमत नाही असे आरोप घालून माझे मानसिक खच्चन करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू. मी त्यांना उत्तर दिलं. आता मी एक साधा माणूस आणि सपाटे आता 30 वर्ष झाला अध्यक्ष. त्यांनी मला पत्रामध्ये असं केलं की तुमचं सभासदत्व का रद्द करू नये, शोकॉज नोटीस. माझ्यासारख्या एका साध्या सभासदाला त्यांच्यासारख्या इतकी मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी असणाऱ्या माणसाने माझं सभासदत्व रद्द करण्याचा विचार सुद्धा किती हीन दर्जाचा आहे. म्हणजे एक माणूस काय करू शकतो ते त्याला माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला ताकद दिली, जे घटना दिली, जे कायदे दिले, त्या कायद्याच्या आधारे एक मनोहर काय 10 मनोहर मोकळ्या करण्याची त्या संविधानामध्ये ताकद आहे. ही प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. आणि म्हणून आमचा लढा त्याच्या प्रकृती त्याच्या विरुद्ध आमचा लढा नाही. तो एक व्यक्ती म्हणून आमच्या त्याचा विरोध नाही, त्याने केलेली जी प्रवृत्ती आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा एवढे शिकले सवरलेले सर्व शिक्षक आहेत, त्यांचं शिक्षण आहे, मग तुम्ही सपाट्याला आतापर्यंत विरोध का केला? साहजिक आहे, 200-300 लोकांच्या समूह आणि त्यातून कोणी बी विरोध करत नाही. एक प्रश्न पडण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही जर स्वतःचं संरक्षण करू शकत नाही तर तुम्ही दुसऱ्या लोकांचं संरक्षण का करणार? अशा प्रकारचे विचार होतो. आणि म्हणून मी एक कर्मचाऱ्यांची किंवा कर्मचारी लोकांची एक थोडीशी सायकॉलॉजी सांगतो. कुठलाही कर्मचारी जेव्हा प्रथम कामाला लागतो तेव्हा तो अतिशय आनंदात असतो आणि हळूहळू आपल्या बरोबरच आपल्या कुटुंबाची प्रगती करण्याचा प्रयत्न, परंतु प्रगती करत असताना हळूहळू तो आपल्या ताकदीच्या बाहेरचे काही स्वप्न बघतो आणि यामुळं तो हळूहळू हळू रुतला जातो, कर्जाच्या विळख्यात तो जात असतो. कोण घर बांधतंय, कोण मुलाबाळांचे, कोणाच्या मुलांच्या शिक्षणाचा कर्ज, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचं कर्ज जिथून मिळेल तिथून ते कर्मचारी घेत असतात. आणि मग एक दिवस काय होतं की त्याची क्रयशक्ती एक संपून जाते. कोणी कर्ज देतं का, कोणी पैसे देतं का याच्याकडे त्याचं लक्ष. आणि मग नेमक्या अशाच वेळी हे असले मागच्या मार्गाने येणारे लोक त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करून त्याला त्रास द्यायला सुरुवात आणि त्रास द्यायला सुरुवात केल्यामुळं तो आर्थिकदृष्ट्या डबघाईला येतो. आणि माणूस जेव्हा जेव्हा आर्थिकदृष्ट्या डबघाईला येतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने थकतो. आपण म्हणतो पैशाला महत्व नाही असं आपण काय काय बोलतो, देवा इतकंच महत्व पैशाला सुद्धा आहे, परंतु त्या दोघींची सांगड घातल्याशिवाय त्या गोष्टी होत नाही. आणि मग या सगळ्या मानसिकतेचा वापर करून ते हळूहळू त्या व्यक्तींवर अप्रत्यक्षरित्या दबाव आणण्याचा प्रयत्न आणि मग त्याला मेमोबाजी, वेगवेगळ्या प्रकारचे माणूस कामात ताणतणाव निर्माण होतात, ताणतणाव निर्माण त्यांना आपल्या काहीतरी चुका होतात आणि मग एखादी चूक झाली तर त्याची मोठी पनिशमेंट अशा प्रकारचे हे संस्था चालक करतात आणि पर्यायाने त्याला वेगवेगळ्या प्रकारचं खच्चीकरण करून त्याला आपल्या अंडरखाली आणतात आणि आपल्या लाभाला. आजपर्यंत जे जे केसेस झालेले छत्रपती शिवाजी कॉलेज ते केसेस फक्त आर्थिक दुबळे असल्यामुळेच ते लोक हरले, न्यायालयाच्या बाबतीत ते लोक हरलेले नाही. कारण तो न्याय त्याला काय वाटतं की कायदा म्हणजे मी, कायदा माझ्या खिशात आहे, लाखो रुपये माझ्याकडे आहे, मी वाटेल ते करू शकतो, वाटेल तेवढा कायदा विकत घेऊ शकतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न रोज बघतो. परंतु माणूस कितीही शक्तिशाली असला, त्याचा वाईट काळ सुरू झाला तर त्याला कुणी वाचवू शकत नाही, त्याला संपवावंच लागतं. आणि म्हणून अशा सारख्या नीच नालायक माणसाला ताबडतोब संपवणं हे आपल्या सगळ्यांना.
परंतु आपली चुकतं कुठं? आपण भावनेच्या भरात हजारो घोषणा करतो, परंतु कागदावर मात्र कोणत्याही घोषणा करतो. म्हणून माझी आपल्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, तुम्ही एक काम करा आणि परफेक्ट करा, वाटून घ्या की मी ही करतो, मी ती करतो. आज समाजामध्ये खबऱ्या आणि जागल्या या दोन भूमिका समाजाला लागतात. तो समाज जागा राहिला पाहिजे आणि त्याच्याकडे खबऱ्या असल्या पाहिजे. त्यानं जसं आपण बघतो, शिवाजी महाराजांकडे अनेक प्रकारचे हेर होते. हे हेर असल्यामुळं त्यांनी अनेक युद्ध जिंकलेले, अनेक गोष्टी केलेल्या. हेरमुळे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आज सुद्धा आणि ह्याही याच्यामध्ये असलेले काही लोक असे असतात की त्यांना दुसऱ्या लोकांना कशा पद्धतीने बातमी पोहोचवायची ते निश्चितच पोहोचवतात. मी आता काय बोललो ते थोड्या वेळाने ते अध्यक्ष सांगतील, तुम्ही असं असं बोललो, हे केला ते केला, त्याच्यावर मला 2 पत्रे देईल, मला फरक पडणार नाही. त्यांचे 10 पत्रे होते न्यायालयाच्या बाबतीत, 10 पत्रे लावून देईल. परंतु खरी लढाई काय, जे लोक गोरगरीब आहेत, जे लोक अन्याचार आहेत, जे कायद्याला विकतात किंवा परिस्थितीने विकतात, त्यांच्या मागं आज उभारणे करते. एखादा पैसेवाला त्याच्या मागे तुम्ही उभारलं नाही तर चालेल, पण ज्याच्याकडे आर्थिक कुवत नाही, सामाजिक तळतळी नाही, ज्याच्याकडे नॉलेज नाही, शिक्षण नाही, अशा लोकांमागे तुम्ही जर उभारलं तर ते दुपटीने ते तुमच्यापेक्षा पडते असं आपण बघतो. अत्यंत गलिच्छ प्रकारची गोष्ट आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला कळाली. अत्यंत हीन दर्जा. आपण काय म्हणतो की सगळ्यात वाईट रावण, रावणाला आपण म्हणतो रावणाची वाईट वृत्ती आहे. रावणाने सीतामाईला अपहरण केलं आणि त्या तरी मी म्हणतो, जाणीवपूर्वक म्हणतो, रावण किती बी वाईट असला तर याच्यापेक्षा कमी वाईट, कारण रावणाने सीतामाईला कधीही स्पर्श केला नाही, कधीही बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. पण या राक्षस माणसाने प्रत्यक्ष एखाद्या अबलेची आबरू विकून त्याला नेस्तनाबूत करण्यात आलं. तरी हा लढा वाढला का पाहिजे? तर आपल्या ज्या भगिनी, आपल्या ज्या माय भगिनी त्या संस्थेमध्ये काम करतात, हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि त्यांना सत्तेविरुद्ध जायची ताकद नसते. आणि मग अशा वेळी तो त्याचा संधीचा फायदा घेतो. त्याला या जसं त्याला पार्टीतून काढून टाकलं तसं त्याला या छत्रपती शिवाजी प्रसाराच्या अध्यक्षपदावरून काढून टाकत नाही तोपर्यंत आपण शांत करतो. कारण आपल्याला माहित आहे, पूर्वीच्या काळामध्ये जादूगराची एक गोष्ट आहे. जादूगराने एक पोपट असतो आणि त्या जादूगराचा सगळा जीव त्या पोपटात असतो. पोपटाला मारला की तो जादूगर म्हणत असतो. तसं सपाटीचा सगळा जीव त्याच्या आहे, सगळे पैसे त्याच्या शाळेत, आणि जोपर्यंत तो पैसा, सत्ता, मस्ती त्याच्याकडे आहे तोपर्यंत त्याला आपण पराभूत करणार नाही. मग अशा वेळी जर आपण एकजुटीने काम केलं तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. आम्ही कर्मचारी, आमची ताकद कमी आहे, परंतु कायद्याचा आम्हाला अभ्यास असल्यामुळे आमच्यावर जे काय आरोप केलेले आहेत त्याला आम्ही न्यायालयाच्या बद्दल उत्तर देऊ, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. पण ज्यांची न्यायालयामध्ये जायची इच्छा नाही किंवा ते जाऊ शकत नाही अशा मागे समाजरूपी आपण बंधू एकत्र उभारले तर यापुढे कोणत्याही आई बहिणीची इज्जत जाणार नाही याची दक्षता आपण घेतली. कोणताही एखादा व्यक्ती आपण बघतो मराठा समाजाला एक प्रकारचा शाप आहे. का शाप आहे? त्याच्या भावाभावामध्ये आणि बंधू भगिनींमध्ये जमत नाही, असू दे, परंतु जर दुसरा माणूस जर आपल्याकडे बघत असेल तर सगळे हे वेदना सोडून आपण एक आलं पाहिजे आणि सगळ्या त्याला नेस्त नाबूद केलं पाहिजे आणि अशा लोकांची जी घमंड आहे ती घमंड जिरवली पाहिजे. मी एक 2 मिनिटाचा वाटतं बोलताना मला वाटतं सर्वसाधारण तुम्ही काला पत्थर नावाचा पिक्चर बघितला असेल.
किती पैसे मागताय तुम्हाला?
काला पत्थर नावाचा एक पिक्चर बघितला असेल. त्या पिक्चर मध्ये बॅकबोन एक असतो आणि तो प्रत्येक वेळी पत्ता काढताना भारी पत्ता काढतो. तो सपाट्याला काढतो, मी भारी काढतो, माझ्या खिशात पैसे आहेत, माझ्या खिशात भारी पत्ता. पण जेव्हा शेवट दिवस येतो त्याला त्या कोळशाखाली.